नमस्कार, निर्मिती वाचन कट्टामध्ये मी सई. आज आपण पाहणार आहोत वसंत भागवत यांनी संपादित केलेली विद्रोही कविता या कथासंग्रहामधील एक कविता आम्ही जातीचे. याचे कवी आहेत माधव रामचंद्र कुळकर्णी. आम्ही जातीचे. आम्ही जातीचे, जातींची गणिते नेहमी इथे मांडली आम्ही. जात पाहण्या मातीची भूमी खोदली आम्ही. इथे लढायांचा इतिहास माहीत नाही आम्हाला, लढवय्यांची यादी जातवार केली आम्ही. संतांच्या ओव्यातही जात ओवली आम्ही, अभंग गाता गाता जात भंग केली आम्ही. देवदेवतांनाही येथे सोडले नाही आम्ही, पुराणातून वंशावळी त्यांच्या शोधून काढल्या आम्ही. देशभक्तांनाही आदरांजली जातीने वाहतो आम्ही. झेंड्यांनाही जात इथे, टोप्यांनाही जात इथे. टोप्या घालणाऱ्या गुंडांची नवी जात पाहिली आम्ही. थोर पुरुषांच्या विटंबनेतही दंगली माजवतो आम्ही. निर्जीव पुतळ्यांच्या उरात जात टाकतो आम्ही. साहित्याच्या धर्माकडे सुद्धा संशयाने पाहतो आम्ही. लेखणी धरणाऱ्यांची जात वाचण्याआधी पाहतो आम्ही. जाता जात नाही असे कित्येकदा म्हणालो आम्ही. जातीच्या जात्यात जात दळत बसलो आम्ही. धन्यवाद.